नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सातिवली-दहिसर येथील विद्यालयात माझे संविधान माझा अभियान हा कार्यक्रम संपन्न. स्वातंत्र्य सैनिक नरोत्तम लक्ष्मण पाटील माध्यमिक विद्यालय सातिवली-दहिसर विद्यालयात भारतीय संविधानाबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी माझे संविधान माझा अभियान च्या टीमला दिनांक एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी आमंत्रित केले होते. सदर कार्यक्रमात माजी उप महाप्रबंधक B S N L Mumbai, माजी लोकपाल तसेच संविधान प्रचारक पालघर आयुष्यमान छबिलदास गायकवाड यांनी भारतीय संविधान निर्मितीची प्र प्रक्रिया कशी होती, संविधानाची उद्देशिका, संविधानाने आपल्याला दिलेले मूलभूत अधिकार याविषयी विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत माहिती दिली. तसेच ॲडव्होकेट वैभवी घाडगे हिने संविधानातील मूलभूत कर्तव्यांची माहिती विद्यार्थ्यांना दिली, तर प्रतीक ढाले यांनीही संविधानाबद्दल माहिती दिली. सदर कार्यक्रमाला शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक माननीय दिलीप किणी सर व माननीय किरण गायकवाड सर, अनघा गायकवाड व शाळेचे शिक्षक उपस्थित होते. माझे संविधान माझा अभियान टीमच्या वतीने शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. धन्यवाद. वैद्यकीय क्षेत्रात M B B S, B D S, B A M S, B H M S, B Pharm इत्यादी विषयांमध्ये प्रवेश घे घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी खालील दिलेल्या दिलेल्या सं क्रमांकावरती संपर्क साधायचा आहे. संपर्क क्रमांक आहे seven four nine eight three nine seven zero two seven. धन्यवाद.